नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पेठवडगाव इथल्या बँक ऑफ इंडियातून काढलेली सहा लाख सत्तर हजार रुपयाची पिशवी खोटी बतावणी करून अज्ञातांनी लंपास केल्याने पेठवडगावसह परिसरात खळबळ उडाली असून या घटनेमुळे पेठवडगाव पोलिसांच्या समोर एक नवे आवाहन निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथले साठ वर्षीय रामचंद्र तुकाराम लुगडे यांचा हॉटेलचा व्यवसाय आहे. त्यांनी नवीन घराचे बांधकाम सुरू केले आहे. बांधकामांचे देणे भागविण्यासाठी त्यांनी मिणचे इथल्या आदर्श सहकारी पतसंस्थेतून आठ लाख रुपयाचे कर्ज घेतले होते. या पतसंस्थेने त्यांना पेठवडगाव इथल्या बँक ऑफ इंडियाच्या शाखेतील आठ लाख रुपयांचा चेक दिला होता. हे पैसे आणण्यासाठी ते आज मंगळवारी दिनांक दहा रोजी दुपारी दीडच्या दरम्यान बँक ऑफ इंडिया शाखेत गेले होते. त्यांनी आठ लाख रुपयेपैकी एक लाख तीस हजार रुपये आपला मुलगा राहुल लुगडे यांच्या खात्यावरती जमा केले आणि उर्वरित सहा लाख सत्तर हजार रुपये रोख घेऊन ते पिशवीत ठेवले आणि ते बँकेतून बाहेर पडत असताना जेवणाची सुट्टी झाल्याने सुरक्षा रक्षकाने सर्वांनाच बाहेर काढले होते. रामचंद्र लुगडे यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी डी एकोणपन्नास बाराच्या हँडलला पिशवी अडकून गाडी वळवत असताना अज्ञात व्यक्तीने रामचंद्र लुगडे यांना तुमचे पैसे रस्त्यावरती पडले आहेत असे सांगितले असता त्यांनी पाठीमागे वळून बघितले असता रस्त्यावर दहा रुपये, वीस रुपये आणि पन्नास रुपयाची नोट पडलेली दिसली. मोटरसायकल पुन्हा बाजूला लावून ते पैसे घेत असताना अज्ञात दोघांनी ती पिशवी घेऊन मोटरसायकलवरून पोबारा केला. त्यांनी डोक्याला टोपी आणि तोंडाला मास्क लावला होता. ते तासगावच्या दिशेने गेल्याचे अनेकांनी पाहिले. रामचंद्र लुगडे यांनी आरडाओरडा केल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती पेठवडगाव पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली असून वडगाव पोलिसांच्या समोर एक आवाहन निर्माण झाले आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या.